डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल करण्यात आलेल्या सुवर्णा सरोदे या 23 वर्षीय महिलेचा प्रसूतीनंतर अतिरक्तस्राव झाल्याने मृत्यू झाला होता. महिनाभरापूर्वी ही घटना घडली. या घटनेनंतर महिलेच्या नातेवाईकांनी रुग्णालयात आंदोलन करत उपचारादरम्यान हलगर्जीपणा केल्याचा आरोप करत महिलेच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. या प्रकरणी वंचित बहुजन आघाडी आणि ठाकरे गटाने आंदोलन करत महिलेच्या मृत्यूस जबाबदार असलेल्यावर कठोर कारवाईची मागणी केली होती. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी देखील केडीएमसीसह पोलिसांना निवेदन देत या प्रकरणी दोषी असलेल्यांवर डॉक्टरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली होती. या प्रकरणात चौकशीसाठी दोन समित्या नेमण्यात आल्या होत्या. यामधील केडीएमसीच्या समितीचा अहवाल समोर आल्यानंतर केडीएमसीने डॉक्टर संगीता पाटील आणि मीनाक्षी केंद्रे या दोन डॉक्टरांची सेवा खंडित केली होती. त्यानंतर या प्रकरणी विष्णुनगर पोलिसांनी देखील डॉक्टर संगीता पाटील आणि डॉक्टर मीनाक्षी केंद्रे याबाबत केडीएमसीचे उपायुक्त प्रसाद बोरकर यांनी सांगितले की या प्रकरणी या दोन्ही डॉक्टरांची सेवा याआधीच खंडित करण्यात आली आहे.
वैद्यकीय निष्काळजीपणाबाबतची किंवा मेडिकल निग्लिजन्सबाबतची जी कमिटी आहे तिचा अहवाल देखील प्राप्त झालेला आहे. त्यानंतर आणि संबंधितांविरुद्ध मेडिकल निग्लिजन्सबद्दल विष्णुनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. तर या सर्व परिस्थितीचा विचार करता या प्रकरणामध्ये संबंधित डॉक्टरांवर कायमस्वरूपी कशा प्रकारे कार्यवाही करता येईल याबाबत आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पुढील कार्यवाही प्रस्तावित करू.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.